तर कोरोना काळात प्रवाशांच्या अल्प प्रतिसादामुळे तात्पुरती रद्द केलेली अहमदाबाद ते मुंबई ते अहमदाबाद अशी Tejas Express ही पुन्हा 14 फेब्रुवारीपासून सेवेत येणार आहे, सुरू होणार आहे. ही गाडी आठवड्यातून 4 दिवसच धावणार आहे. गेल्या 17 ऑक्टोबरपासून अहमदाबाद ते मुंबई ते अहमदाबाद अशी Tejas Express चालवण्यात आली, पण कोरोनाच्या खबरदारीमुळे दररोज 25 ते 40% तिकीटं आरक्षित होत होती. त्यामुळे IRCTCला मोठा तोटा देखील सहन करावा लागत होता. त्यामुळे 24 नोव्हेंबर 2020 पासून ही एक्सप्रेस तात्पुरती रद्द करण्यात आली होती. पण आता मेल एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढतीये, त्यामुळे IRCTCनं 14 फेब्रुवारीपासून ही गाडी पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. शुक्रवार ते सोमवार असे 4च दिवस ही गाडी धावेल. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या दिवशी या गाडीचा प्रवासाचा लाभ घेता येणार नाही. आता पुढची बातमी पाहूया. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी आज संप पुकारलेला आहे. वेतन आयोग तसंच कंत्राटीकरणाविरोधात हा संप असून शासकीय कार्यालयातली कामं आज बंद राहणार आहेत. सरकारनं आदेश काढत कर्मचाऱ्यांना संपामध्ये सहभागी न होण्याचे आदेश दिलेत. तसंच संपामध्ये सहभागी झाल्यास कारवाईचे संकेत सुद्धा प्रशासनानं दिलेत. उद्या मंत्रालय तसंच इतर शासकीय विभाग प्रमुख यांनी संप पुकारलेले कर्मचारी कामावर हजर राहतात की नाही याची माहिती दुपारी 12 वाजेपर्यंत प्रशासनाला देण्याचे आदेश दिलेत. चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी आणि ते आज संपावर जात आहेत. पुढची बातमी, सीमेवरती तैनात असलेल्या शहीदांच्या कुटुंबियांना क्या भाजप सरकार 48 तासात मदत पोहोचवत असे, मात्र आता 2 महिने उलटल्यावर सुद्धा शहीदांच्या कुटुंबियांना मदत मिळत नसल्याची खंत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवली.
हमें अपने देश के वरेण्य कवियों तक पहुंचना है। देश के वरेण्य
मुलुंड येथे भाजप खासदार मनोज कोटक यांनी मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात शहीद परिवार गौरव समारंभाचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते.
है, हम पर बड़ा प्रहार किया।
मुंबईच्या वांद्रे इथल्या MIG club इथे मनसेची एक महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडणार आहे. राज्यामध्ये होऊ घातलेल्या महत्त्वपूर्ण महापालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक घेतली जाणार आहे. या बैठकीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहतील. मनसेचे नेते आणि सरचिटणीस यांना देखील बोलावण्यात आलेलं आहे. गेल्यावेळी राज ठाकरेंना दुखापत झाल्यामुळे ही बैठक आटोपती घेण्यात आली होती. मात्र आज होणाऱ्या बैठकीत पदाधिकाऱ्यांवर जबाबदारीचं वाटप किंवा पक्षवाढीसाठी नवीन योजना, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आंदोलनं अशा स्वरूपाची रणनीती आखली जाणार आहे.